कोल्हापुरात काँग्रेसचे खंदे फलंदाज सचिन चव्हाण आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कोल्हापुरात काय वातावरण आहे?
आज आपण बघितलं संपूर्ण शहरामध्ये तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला उत्साहाचं वातावरण दिसेल. इथे एकही माणूस तुम्हाला भाडोत्री दिसणार नाही. मनापासून आलेला हा कार्यकर्ता आहे. माता भगिनी तुम्हाला आता या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले दिसतील. आज या ठिकाणी फॉर्म भरायच्या दिवशी आज विजयाची नांदी तुम्हाला पाहायला मिळेल. आज तुम्ही सगळीकडे बघितलं, दीन दुबळे सगळे, गरीब श्रीमंत सगळे रस्त्यावर उतरलेले आहेत. आज कोल्हापूरमधलं वातावरण जे आहे ते विजयाचं वातावरण या ठिकाणी दिसेल. शिवशाहूंचा विचार दिल्लीच्या तख्तावर फडकवण्यासाठी आज कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले आहेत आणि हेच तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. जर तुम्ही आता बघितलं तर माता भगिनी एवढ्या उन्हामध्ये आता या ठिकाणी सगळ्या रस्त्यावर आपल्याला दिसतील, सारे कार्यकर्ते दिसतील आणि संपूर्ण शहरामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक विजयाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळेल.
अनेक नेते एकत्र झाल्यात, विरुद्ध एक दिग्गज नेता विरुद्ध अशी लढत विरोधक म्हणतायत, काय सांगाल?
असं काही नाही, ही निवडणूक जनता या जनतेनं हातात घेतलेली आहे हे तुम्हाला आता या ठिकाणी पाहायला मिळेल.
वेगवेगळे आरोप केले जात आहेत विकास कामावरून, काय सांगाल, नेमकी रणनीती पुढची कशी असणार आहे पाच वर्षाची?
छत्रपती शाहू महाराजांचा विकासाचा दृष्टिकोन जर तुम्ही आज पाहिला तर आज शहराच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी शाहू महाराजांसारखा विचारवंत, दूरदृष्टी असलेला नेता हा लोकांनी आज यांनी ठरवलेला आहे की हाच आपला खासदार या ठिकाणी, हेच आपले खासदार असले पाहिजेत. आणि त्या ठिकाणी खासदार म्हणून आज लोकांनी ठरवलेलं आहे की श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना दिल्लीमध्ये पाठवायचं आहे.
आता चर्चा लीड किती यावर चालली आहे का आणि कशावर का, त्याच्या खाली वातावरण काय आहे?
आज तुम्ही या ठिकाणी वातावरण बघितलं तर तुम्हीच पहा, फक्त लीड कितीच आहे ही जनता सांगेल, जनता तुम्हाला सांगेल लीड कितीचा असणार आहे.
धन्यवाद साहेब.